पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त विचार भारती तसेच उत्कर्ष फाउंडेशन यांच्या वतीने अहिल्यानगर शहरामध्ये पारंपरिक पद्धतीनं मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलंय.
नमस्कार, मी बलभीम पठारे, निमंत्रक, पुण्यश्लोक अहिल्यादेवी सांस्कृतिक महोत्सव 2024 वर्ष पहिले अहिल्यानगर येथे ahmednagarचं नाव अहिल्यानगर झाल्यानिमित्तानं आम्ही विचार भारतीच्या वतीने इथे एक सांस्कृतिक महोत्सव भरवत आहोत. या सांस्कृतिक महोत्सवामध्ये सकाळी शोभायात्रा काढण्यात येणार आहे. त्या शोभायात्रामध्ये संपूर्ण maharashtraतून आलेले लोककलावंत यांच्या विविध नृत्याचा सहभाग असणार आहे. त्याच्यानंतर दुपारी 3 नंतर सांस्कृतिक महोत्सव तसाच कंटिन्यू होऊन तो माऊली सभागृहामध्ये होणार आहे. तर माऊली सभागृहामध्ये सुद्धा अगदी प्रतितेश गायक पवन नाईक आणि आपल्या नगरचं भूषण अंजलीताई गायकवाड यांचंही एक सुश्राव्य गायनाची मैफल होणार आहे. तर यासाठी मी नगरकरांना विनंती करतो की कृपया या सर्व दिवसभर होणाऱ्या भरगच्च कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहावं. आपला अहिल्यानगरचा जो उत्सव आहे तो आपल्या सर्वांचा आहे, तो सर्वांनी मिळून सेलिब्रेट करावा.
नमस्कार, मी अहिल्याकरांना एक विनम्र असं आवाहन करतो की आपण 31 तारीख शुक्रवार सकाळी 7 वाजल्यापासनं अहिल्यादेवींचे एक भव्य अशी मिरवणुकीने सुरुवात होणार आहे. ती मिरवणूक श्रीराम चौकापासून पाईपलाईन रोड तिथपासून निघून भिस्तबाग चौक मार्गे प्रोफेसर कॉलनीमध्ये थांबणार आहे. तिथं चहा नाश्ता घेतल्यानंतर आपले न्यू आर्ट्स कॉलेज चौथे शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासनं परत ती मिरवणूक गावामधनं मुख्य शहर असं करत करत ती छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापाशी समाप्त होणार आहे. अशी भव्य अशी मिरवणूक. या मिरवणुकीमध्ये 6 वेगवेगळे पथकं, आदिवासी नृत्य असेल, वेगवेगळ्या अशा प्रकारचे नृत्य सादर करत अशी अत्यंत चांगल्या प्रकारची अहिल्यादेवींची ही मिरवणूक निघणार आहे. आणि त्यानंतर दुपारी 3 नंतर आपली माऊली संकुल झोपडी कॅन्टीन येथे विविध सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहेत. तीसुद्धा एक चांगली मेजवानी आहे. आणि आपण ह्या अहिल्यादेवींच्या नामकरण झाल्यावर आपण असा चांगला कार्यक्रम घेऊन यापुढे कसे अहिल्यादेवींचे चांगले कार्यक्रम घेता येईल व अहिल्यादेवींनी किती या आपल्या समाजासाठी योगदान दिलेलं आहे ते सांगण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे. विचार भारती आणि उत्कर्ष समिती मिळून हा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. तर आपल्याला नम्र विनंती आहे की आपण या कार्यक्रमामध्ये सर्व अहिल्यानगरच्या जनतेने सहभागी व्हा.
राम एजन्सी, नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. 155 पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, 28 पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. HDFC, Bajaj finance, TVS यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, चावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, ahmednagar.